शासनाच्या विकसित भारत संकल्प यात्रेला विश्राम भाग आणि विजयनगर परिसरामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे आयुक्त सुनील बवार आणि उपायुक्त स्मृती पाटील राहुल रोकडे वैभव साबळे पंडित पाटील यांच्या नियोजनानुसार विकसित भारत संकल्प यात्रा सर्वत्र सुरू आहे बुधवारी सकाळी विश्रामबाग येथे विकसित संकल्प भारत यात्रेचं स्वागत करण्यात आलं यावेळी आमदार सुधीर गडगेळ उपायुक्त पंडित पाटील सहाय्यक आयुक्त मानसिंग पाटील वैद्यकीय आरोग्याधिकारी डॉक्टर वैभव पाटील नगर अभियंता भगवान पांडव सिस्टीम मॅनेजर नकुल जकादे जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षर ब्रँड अंबॅसेडर दीपक चव्हाण वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील स्वच्छ स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले शहर समन्वयक वैष्णवी कुंभार आकाशवाणीचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर दीपक ठमके भाजपा पंचायत विभागाचे श्रीकांत शिंदे प्रवीण पाटील मच्छिंद्र घनकंडे रेखा इंगळे ललिता कांबळे गायत्री डोरले आरोग्य के केंद्र सहा अभयनगरचे वैद्यकीय अधिकारी रवींद्र चौगुले प्रसाद यादव ला तृप्ती शिंदे फार्मासिस्ट केतके पाटील ए एन एन हेमा शिर्के उज्ज्वला कांबळे अमृता परेट पार्वती तांदळे उपजीविका अभियानाच्या रोहित रोहिता कांबळे महेश पाटील काजल सरोदय आदींसह मान्यवर उपस्थित होते यावेळी क्षयरोग विभागाच्या मित्र योजनेअंतर्गत सिस्टीम मॅनेजर नकुल जखाते महेश पाटील रोहिता कांबळे यांनी प्रत्येकी एक क्षयरुग्णांना दत्तक घेत क्षयरुग्णांसाठी सहा महिन्याचं फूड बास्केट दिला आहे यावेळी आमदार सुधीर गाडगे यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती सर्वांना सांगत याचा लाभ घेण्याचं आवाहन केलं दरम्यान दुपारी विजयनगर येथे विकसित भारत संकल्प यात्रेचं स्वागत करण्यात आलं यावेळी माझी सभापती गीतांजली ढोपे पाटील उर्मिला बेलवलकर माजी नगरसेवक सोनाली साग सागरे दीपक वायदांडे महेश सागरे सहाय्यक आयुक्त मानसिंग पाटील वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील गणेश धोत्रे भाजपाचे श्रीकांत शिंदे प्रशांत गौडजे प्रसाद वळकुंडे

लोकांसाठी कार्यान्वित केल्या पण तीन ज्या उपाजींच्या अंत्योदय या संकल्पनेप्रमाणे त्यांनी या सगळ्या योजना योजना राबवलेल्या आहेत तळा गाळलेल्या माणसांसाठी या योजना आहेत आपले प्रिंट ऑफ हे त्यांचं पहिलं वाक्य आहे तर दृष्टीने आपली पाठचाल वाटचाल केल्या नऊ वर्षामध्ये मोदीजींनी केलेली आहे आणि त्याचा चांगला प्रतिसाद या देशाला मिळालेला आहे आता कालची की पंचवीस कोटी लोक दारि दारिद्र्य रेषेच्या वर आलेले आहेत हे त्यातलं फार मोठं एक अचिव्हमेंट आहे नुसतं गरीब बाळ घोषणा करून चालत नाही तर त्यासाठी काम करायचं काम करायचं काम मोदी साहेबांनी केलेलं आहे आणि ही जी आता यात्रा विश्राम ठिकाणी आलेली आहे लोकांचा खूप रिस्पॉन्स त्याला चांगला आहे लोकांचा जर फायदा होते तर मी महापालिकेला विनंती करेन जरी आता वीस प्रोग्राम झाले तरीसुद्धा आपण हे आता या भागामध्ये सुद्धा ठिकाणी असं जर का आपण केलं आणि पुढचे सहा महिने जर का आपण हे राबवलं तर काय लागेल मदत आम्ही करू तुम्हाला पण आपण परवानो लोकांसाठी ही योजना पुढं पण लांबवावी आणि राबवावी आणि या सर्व अधिकारी यात्रे वैभव पाटील आहेत प्रतीक पाटील आहेत उपायुक्त आपले जे ते आहेत आपल्या खोत मॅडम आहेत आणि सर्व कर्मचारी डॉक्टर सगळे इथं जे काम करत आहेत त्याला माझ्या शुभेच्छा आणि धन्यवाद